तर मित्रांनो, राष्ट्रवादी सर्वेसर्वा शरद पवार यांना एक मोठा धक्का बसलाय, तर दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. खरं तर निवडणूक आयोगाने पाहिलं तर राष्ट्रवादी पक्षाचं नाव आणि चिन्ह हे शरद पवार गटाऐवजी अजितदादा गटाला हे दिलेलं आहे. त्यामुळे शरद पवारांना एक धक्काच बसलाय. तर शरद पवार गटाने आता सर्वोच्च न्यायालयात जाण्याची तयारीसुद्धा सुरू केली. तर मग अशात सध्या पाहिलं तर या संपूर्ण प्रकरणामुळे आता शरद पवार या गटाचं नवीन चिन्ह आणि नाव काय असणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. त्यामुळेच मग अशात आता शरद पवार गटाचं नवीन चिन्ह आणि नाव हे काय असणार त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर काल शरद पवार यांच्या हातून पाहिलं तर निवडणूक आयोगाने पक्ष काढून घेतलेला आहे आणि चिन्हही काढून घेतलं. ज्याने पक्षाला जन्म दिला, पक्ष वाढवला, त्यांच्याच हातून त्यांचा पक्ष काढून घेण्यात आलेला आहे. परंतु आता शरद पवार गटाने पुन्हा एकदा कंबर कसलेली आहे, ज्यामुळेच दिल्लीत वकिलांशी चर्चा ही सुरू झालेली. तर सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यासाठी हे सर्व काही चालू आहे असं म्हटलं जाते. तर कोर्टात काय मुद्दे मांडायचे, पुरावे काय द्यायचे आणि निवडणूक आयोगाने काय म्हटलं यावर दिल्लीत हा खल सुरू आहे. परंतु दरम्यान पाहिलं तर निवडणूक आयोगाने दुपारी 4 वाजेपर्यंत शरद पवार गटाला पक्षाची 3 नवीन नावे सुचवण्यास सांगितलेली, तसेच 3 नवीन चिन्हसुद्धा द्यायला सांगितलेत. तर मग अशात हे चिन्ह आणि नाव काय असेल आता याबद्दल बोललोत तर पवार गटाकडून पक्षाचं नाव आणि चिन्ह हे सुचवलं जाणार आहे, ज्यात खरं तर शरद पवार गट उगवता सूर्य हे चिन्ह घेण्याची शक्यता आहे आणि तसेच मी राष्ट्रवादी पार्टी असं नाव ठेवण्याची शक्यता आहे. त्यामुळेच आता मग शरद पवार गट पक्षाचे काय नाव निवडणूक आयोगाला देतोय याकडे सर्वांचं लक्ष आहे. परंतु सध्या तरी हे नाव आणि पक्षाचं चिन्ह हे समोर येते. तर मग अशात यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, इतरांसोबत देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच माहितीपूरक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.